आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
विटा येथे एमडी ड्रग्ज बनविणाऱ्या फॅक्टरीवर पोलिसांचा छापा. पोलिसांच्या छाप्यात 29 कोटी 73 लाख 55 हजारांचा मुद्देमाल जप्त. कोट्यावधी रुपयांचे ड्रग्ज सापडल्याने सांगली जिल्ह्यात मोठी खळबळ. विटा येथे रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज, पाटील वस्ती, विटा यांच्या कारवे, तालुका खानापूर गावच्या हद्दीत असलेल्या फॅक्टरीतून सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने छापा मारून छाप्यात 29 कोटी 73 लाख 55,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मोठ्या प्रमाणावर ड्रग्जचा साठा सांगली जिल्ह्यात सापडल्याने मोठी खळबळ माजली आहे. या प्रकरणी पोलिसांनी रहुदीप धानाजी बोरीचा, वय 41, राहणार उत्तियादरा, कोसंबा, तालुका भरूच, जिल्हा सुरत, राज्य गुजरात, सुलेमान जोहर शेख, वय 32, राहणार मौलाना दादा लेन, दरगाह गल्ली, बांद्रा वेस्ट, मुंबई, बलराज अमन कातारी, वय 24, राहणार साळशिंगे रोड, ITI कॉलेजजवळ, विटा अशी अटक करण्यात आलेल्या तिघांची नावे आहेत. याबाबत सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी विटा येथे पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी महाराष्ट्रात नशामुक्त अभियान सुरू केले आहे. त्या अनुषंगाने विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मानवी जीवनावर परिणाम करणाऱ्या अंमली पदार्थांची विक्री, तस्करी, साठा व उत्पादन करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील सागर टिंगरे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की विटा हद्दीतील कार्वे MIDC Ramakrishna Hari Mauli industries या ठिकाणी बलराज कातारी हा चार चाकी वाहनातून एमडी ड्रग्ज अंमली पदार्थ विक्रीकरिता घेऊन जाणार आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांच्या पथकाने MIDC रस्त्याने आत जाऊन बातमीच्या ठिकाणापासून थोड्या अंतरावर अलीकडे येणाऱ्या वाहनांवर पाहणी करीत थांबले असताना रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज समोरील पत्र्याच्या गेटमधून एक संशयित पांढऱ्या रंगाची हुंडाई i20 गाडी क्रमांक MH 43 AN 1811 बाहेर येताना दिसल्याने पोलिसांच्या पथकाने त्या गाडीला थांबवून त्याची चौकशी केली असता त्या गाडीमध्ये एक व्यक्ती व दुसरा व्यक्ती बलराज कातारी असल्याचे पोलिसांनी सांगितले. याबाबत बलराज कातारी याने रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज येथे तयार केलेले मॅफड्रोन MD नावाचा अंमली पदार्थ प्लास्टिक पिशवीमध्ये भरून तो ट्रॅव्हलिंग बॅगमध्ये ठेवून मुंबई येथे विक्रीकरिता घेऊन चालला होता. सदरचे वाहन भाड्याने घेतलेले असून त्याच्यासोबत असलेल्या वाहनचालक याची कोणतीही कल्पना त्याला नव्हती. MD drugs हे गाडीच्या डिक्कीमध्ये बॅगमध्ये ठेवले असून त्याचा मित्र रहुदी बोरीचा व सुलेमान शेख यांनी रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज येथे तयार केला आहे. यावेळी फॅक्टरीमध्ये संशयित हालचाल दिसून आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी तत्काळ सोबत असलेल्या पोलीस अंमलदारांना सदर ठिकाणी पाठवून संशयित बोरीचा व शेख यांना ताब्यात घेतले. या फॅक्टरीमध्ये पोलिसांनी झडती घेतली असता त्या ठिकाणी MD drugs अंमली पदार्थ बनविण्याकरिता वापरलेले साहित्य पोलिसांना मिळून आले. यावेळी पोलिसांना छाप्यात 29 कोटी 73 लाख 55,200 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. या प्रकरणातील रहुदी बोरीचा हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याने केमिस्ट्री शिक्षण घेतलेले आहे. बोरीचा याला केमिकल प्रोडक्शनबाबत चांगली माहिती असल्याने तो गेल्या एक महिन्यांपासून बलराज कातारी व सुलेमान शेख यांनी मिळून फॅक्टरीची जागा 30,000 रुपये प्रति महिना देऊन भाड्याने घेतली असून याबाबत कोणताही करार झालेला नाही, अशी माहिती देखील पोलिसांनी दिली आहे. या फॅक्टरीमध्ये रहुदीप बोरीचा व शेख त्या ठिकाणी असणाऱ्या कच्च्या मालाच्या साहाय्याने मशीनद्वारे सदरचे MD drugs माल तयार करीत असतात व तो विक्रीकरिता बलराज कातारी हा बाहेर घेऊन जात असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव व अतिरिक्त कार्यभार विटा विभाग विटा सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, विटा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी धनंजय फडतरे यांच्यासह पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी या कारवाईत सहभाग घेतला. यावेळी सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिलेली माहिती आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
काल मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विटा MIDC परिसरात काही संशयास्पद हालचाली असल्याचं आम्हाला माहिती पडलं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये आम्हाला एक हुंदाई व्हाईट कलरची गाडी त्या कारखान्यातून बाहेर पडताना दिसली. त्या गाडीचा पाठलाग करून जेव्हा आम्ही त्या गाडीतील व्यक्तींना त्यांच्याकडे असलेल्या मालाबाबतची खात्री केली तर त्यामध्ये MD सदृश्य पदार्थ आम्हाला व्हाईट पावडर सापडली. त्या ठिकाणी मी तात्काळ रासायनिक विश्लेषकांना पाचारण करून त्याबाबतची खात्री केली असता ते MD असल्याचं आम्हाला समजलं. त्यानुसार आम्ही पुढील पंचनामा केला आणि हे MD ज्या ठिकाणी तयार करण्यात येत आहे त्या बंद पडलेल्या युनिटवरही आम्ही छापा टाकला आणि त्या ठिकाणी हे MD पदार्थ बनवण्याकामी जे रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आढळून आलं. त्याचबरोबर जे डिस्टिलेशन असेंब्ली आहे ज्या मशीनद्वारे जे यंत्रसामुग्रीद्वारे हे MD drug बनवण्यात येतं ते सर्व आम्ही जप्त केलेलं आहे. आत्तापर्यंत यामध्ये आम्हाला 3 आरोपींचा सहभाग दिसून आलेला आहे. त्याच्यात आणखीन पुढं काही धागेदोरे असतील त्याकरिता वेगळे पथकं तयार करून आम्ही ती रवाना केलेली आहेत आणि लवकरच त्यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होतील. या झालेल्या कारवाईमध्ये एकूण 14.5 किलो तयार MD drugs, त्याचबरोबर त्याला लागणारं जे रॉ मटेरियल आहे आणि बाकीची यंत्रसामुग्री आहे ही सर्व जप्त करण्यात आली, ज्याची किंमत साधारणतः 29.5 कोटीपर्यंत आहे. तर मला विश्वास आहे की याच्यामध्ये आणखीनही बरेच धागेदोऱ्या पोलिसांना मिळतील आणि याचे पूर्ण पाळेमुळे आम्ही खणून काढण्यामध्ये यशस्वी राहू. या ठिकाणी जे माझ्या पथकाने कामगिरी केली आहे त्या सर्व अधिकाऱ्यांचं, अंमलदारांचं मी या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि याच पद्धतीने आम्ही पुढं काम हे चालू ठेवणार आहोत आणि याच्या शेवटपर्यंत आम्ही जाणार आहोत. धन्यवाद.
काय आंतरराष्ट्रीय टोळी आहे का?
तर यामध्ये आता थोडंफार प्रमाणात हे पण दिसून येते की जे MIDC परिसरामध्ये बंद पडलेले कारखाने आहेत किंवा जे आजारी कारखाने आहेत त्याचा त्या ठिकाणी वापर करण्यात येत आहे किंवा छुप्या पद्धतीनेही ग्रामीण भागामध्ये हे सर्व रॉ मटेरियल आणून कोणाच्या नजरेला पडणार नाही या हिशोबानेही त्याचं निर्मिती करण्यात येत आहे. तर आम्ही सर्व ग्रामीण भागातील पोलीस पाटील असतील, आमचे गुप्त बातमीदार असतील, आमच्या सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ असेल यांनाही सूचना दिलेल्या आहेत. असं कुठेही संशयास्पद हालचाली दिसत आहेत, काही व्यक्ती आपल्याकडे दिसून येत आहेत तर तात्काळ माहिती घ्यावी आणि त्याच्यामध्ये जर काय असेल तर आम्ही कारवाई करत आहोत.
हा किती दिवसापासून सुरू असावा असा अंदाज आहे?
हे आता जी तपासामध्ये माहिती पुढे येत आहे हे नुकतंच त्या ठिकाणी ते युनिट बंद पडलेलं भाडे तत्वावर घेण्यात आलेलं होतं. तर त्या साधारणतः एक महिन्यापासून ते त्या ठिकाणी भाड्याने घेण्यात आलं होतं. पूर्ण त्यांना सेटअप त्या ठिकाणी लावण्यामध्ये किती वेळ गेलेला आहे, किती त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग झालेलं आहे हे सर्व तपासामध्ये निष्पन्न होईल.